नमस्कार जय मल्हार मी अंकुशराम भाऊ जाधव सर उपाध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य आज रक्षाबंधन रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आपण एखादं झाड जाड़ लावतो झाडाला पाणी घालतो झाडाची वाढ करतो वाढ झाल्यानंतर झाडाला फळं लागतात परंतु फळं खायची वेळ आल्यावर फळं खायला जर जात नसेल तर त्याचा काय उपयोग अशी अवस्था आपल्या रामोशी बेरड समाजाची आज झालेली आहे दोन हजार सतरा जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये आपण रामोशी बेरड बेरड समाजाच्या वतीने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण भव्य असे मोठे मोर्चे काढले होते त्या मोर्चामध्ये ग्रामीण भागात भागा त्या असो शेती शहरी भागात त्या जास्त द्या युवक ज्येष्ठ नागरिक महिला सर्वजण सहभागी झालो होतो खूप मोठं कष्ट घेतलं होतं त्या कष्टाचंच फळ म्हणून आपण ज्यावेळी शेवटचा मोर्चा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आठ ऑगस्ट दोन हजार सतराला घेतला त्यावेळी त्या, त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या शिष्टमंडळाला बोलवून घेतलं आणि आपल्या ज्या दहा मागण्या आहेत त्याचा विचार केला त्यातली पहिली मागणी आद्य क्रांतीवीर राज उमाजी नाईक यांची शासकीय कार्यालय जयंती साजरी करण्यात यावी हा जी आर पाली त्यानु त्या दिवसापासून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार सतरा पासून पारित झाला आणि शासकीय कार्यालयामध्ये आद्य क्रांती नाईक यांची जयंती साजरी होऊ लागली परंतु आज गेल्या काही वर्षामध्ये पाहिला असता बऱ्याच शासकीय कार्यालयामध्ये जयंती दे साजरी केली जात हे आपण रामोशी बेरड समाजातील युवकांनी ज्येष्ठ नागरिकांनी महिलांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे कोणकोणत्या कार्यालयामध्ये जयंती साजरी केली जात नाही त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी का प्रयत्न करायला पाहिजे आपण याच्यामध्ये अजून एक आता सध्या वेळ आहे की आपण सर्व शासकीय आपल्या आसपासच्या खेड्यापाड्यातल्या ग्रामीण भागामध्ये शासकीय कार्यालयात जाऊन आद्य क्रांतीवीर राजेम नाईक यांची शासकीय जयंती साजरी करावी म्हणून निवेदन द्यावं त्यांना स्मरण करून द्यावं आणि या व्हिडिओ व्हिडिओसोबतच मी तुम्हाला सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा या वर्षीचा थोर महापुरुषाची जयंती साजरी करण्याबाबतचा एक आर आहे तो आर मी तुम्हाला याबरोबर पाठवत आहे तो आर दाखवावा त्याच्यामध्ये सात सप्टेंबरला आद्यक्रांती राज नाईक यांची जयंती साजऱ्या करण्याबाबतचा त्या अध्यादेश आहे तर आपण हे काम केलं पाहिजे नाहीतर आपण एवढं कष्ट करून शासकीय जे कार्यालयात जयंती जे, जे, साजरी करण्याचा जी आर काढून तरी काय उपयोग आपण सर्वांनी आपल्या परिसरातील आपल्या गावातील जे शाळा आहेत ग्रामपंचायत कार्यालय आहे तलाठी कार्यालय आहे किंवा एखादं शासकीय कार्यालय त्या ठिकाणी जयंती साजरी होत नसेल तर त्या ठिकाणी आत्ताच या दहा पंधरा दहा बारा दिवसामध्ये त्यांना जे आर दाखवून जयंती साजरी करण्याबाबत निवेदन द्यावं दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायचे यानंतर दोन हजार बावीसला ज्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब भिवडी या ठिकाणी जयंतीला आले होते त्यावेळी त्यांनी खाद्यक्रांती राजीव मायनक यांच्या नावाने स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली त्याचीच कारवाई म्हणून नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसला त्याची घोषणा झाली आणि चार जानेवारी दोन हजार तेवीसला मंत्रिमंडळ ठराव पास झाल्यानंतर तिथून पुढे याची कारवाई सुरू झाली कारवाई सुरू होऊन सुद्धा बऱ्याच युवकांनी बऱ्याच महिलांनी बऱ्याच नागरिकांनी याचा फायदा घेतलेला नाही बऱ्याच जणांनी अर्ज घेऊन आले अर्ज दाखल केले या योजनेचा फायदा पण घेतलेला आहे परंतु अनेक लोक अजून तिथपर्यंत पोचले नाहीत मग आपण हा आद्य क्रांती राजवमाई नायक यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा जी आर काढू तर काय कारण आपण एवढे मोठं कष्ट घेऊन आपण हे महामंडळ स्थापन केलं आणि याचा जर फायदा आपण घेत नसेल तर त्याचा काय तर सर्वांना माझी विनंती आहे की आपण त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वसंतराव नाईक कार्तिक विकास महामंडळाचं ऑफिस आहे त्याच्यामध्येच आपले राजुमाई नाय कार्तिक विकास महामंडळाचा टेबल आहे तिथं जाऊन चौकशी करायचे आपणाला त्या ठिकाणी माहिती दिली जाईल तिथून फॉर्म घेऊन यायचा किंवा ऑनलाईन जे काय फॉर्म भरायचे ते ऑनलाईन म्हणून घ्यायचा तिथं दाखल करायचा आणि ह्या योजनेचा फायदा घ्यावा ज्या ज्या ठिकाणी काही अडचणी निर्माण होतील त्या ठिकाणी जे मला क्रांती संघटनेचे पदाधिकारी उपस्थित असणार आहेत त्यांना तुम्ही मार्गदर्शन विचारा तुम्हाला त्याची माहिती सांगा परंतु आपण ह्या योजनेचा फायदा घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आपणाला या ठेवच्या मार्फत करत आहे दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे आपण गेल्या वर्षामध्ये सर्वोदय समाज गृहनिर्माण संस्था सोलापूर या गृहनिर्माण संस्थेमार्फत सोलापूर जिल्ह्यातील भटक्या विमुक्त समाजातील म्हणजे ज्या चौदा जाती आहेत त्यांच्यासाठी रामवाडी सोलापूर या ठिकाणी भटक्या विमुक्तासाठी शेटलमेंट कॅम्प या ठिकाणी जी जागा आरक्षित आहे त्या ठिकाणी घरकुल बांधून मिळण्यासाठी आपण प्रयत्न केला होता त्या ठिकाणी जवळपास चाळीस हजार घरकुल भटक्या विमुक्तासाठी होणार आहेत त्यातील अडीच हजार घरकुल रामोशी बेर समाजातील युवकांना युवतींना समाज बांधवांना मिळणार आहेत तर त्याचाही फायदा घेण्यासाठी आपण गेल्या वर्षी पाचशे लोकांचे फॉर्म भरले होते अजून दोन हजार लोकांना सोलापूरला घरकुल मिळण्यासाठी अर्ज करण्यासाठी माझ्याकडे ते अर्ज उपलब्ध आहेत मी आ, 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 चे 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 आ, आ, त्या सर्वोदय समाज गृहनिर्माण संस्थेचा स्वतः संचालक आहे या समाजाचे गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन भारत जाधव हे आहेत आणि याचा फायदा घेण्यासाठी माझ्याकडे फॉर्म आहेत त्या फॉर्म आपण जमा केल्यानंतर कागदपत्र दिल्यानंतर काही दिवसातच कारवाई होईल सोलापूर या ठिकाणी घरकुल बांधून मिळणार आहे याचाही सोलापूर जिल्ह्यातील रामोशी बेरड समाजाने लाभ घ्यावा असं आवाहन या मार्फत करतोय आणि सर्वात शेवटची महत्वाची बातमी म्हणजे येत्या सात सप्टेंबरला सालाबाद प्रमाणे देवडी या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजीव माजी नाईक यांची जयंती आपण मोठ्या थाटामाटात साजरी करणार आहोत या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके नेते लोकनेते दौलत नाना साहेब असणार आहेत या ठिकाणी अनेक मंत्री महोदय उपस्थित असणार आहेत नेहमीप्रमाणे आपण सर्वांनी त्या दिवशी एक आपला सण म्हणून काय कामावर असेल तर कामावर सुट्टी घेऊन हो। सहकुटुंब सहपरिवार बेवडी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि तो